महात्मा गांधी यांचा जीवनप्रवास उलगडणारे उत्कृष्ट दुर्मिळ छायाचित्र प्रदर्शन असून नागरिक आणि विद्यार्थी या प्रदर्शनाला आवर्जून भेट देऊन माहिती जाणून घ्यावी, असे आवाहन जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी केले. महात्मा गांधी जयंतीनिमित्त माहिती आणि प्रसार मंत्रालय, भारत सरकारच्या केंद्रीय संचार ब्युरो क्षेत्रीय कार्यालय अमरावती, जिल्हा प्रशासन अमरावती, जिल्हा परिषद अमरावती, महानगरपालिका अमरावती, पोलीस अधीक्षक कार्यालय अमरावती, महिला व बाल विकास विभाग जिल्हा परिषद अमरावती, जिल्हा माहिती कार्यालय अमरावती यांच्या संयुक्त विद्यमानाने मोर्शी मार्गावरील श्री ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे महात्मा गांधी जीवन प्रवास या विषयावर आधारित मल्टीमीडिया छायाचित्र प्रदर्शनाचे उद्घाटन जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या हस्ते झाले. यावेळी सभागृहात आयोजित केलेल्या मल्टीमीडिया छायाचित्र प्रदर्शन उद्घाटन समारंभ, अंगणवाडी सेविका, मदतनीस व पर्यवेक्षक यांच्या सत्कार सोहळ्यात ते बोलत होते. याप्रसंगी पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, महानगरपालिका आयुक्त सचिन कलंत्री, केंद्रीय संचार ब्युरोचे क्षेत्रीय प्रसार अधिकारी हंसराज राऊत, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, जिल्हा परिषदेच्या महिला व बाल विकास विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी कैलास घोडके, जिल्हा माहिती अधिकारी गजानन कोटुकवार, बांधकाम विभागाचे कर्मचारी अभियंता दिनेश गायकवाड, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत बाळासाहेब बायस, शिक्षण अधिकारी प्राथमिक बुद्धभूषण सोनवणे, बाल विकास प्रकल्प अधिकारी सर्वश्री विलास दुर्वे, अतुल भंडागे, नारायण तेरे प्रामुख्याने उपस्थित होते. जिल्हाधिकारी कटियार पुढे म्हणाले की महात्मा गांधी यांच्या जीवनाबद्दल संपूर्ण माहितीचे उत्कृष्ट संकलन करून छायाचित्र व माहितीच्या स्वरूपात मांडणी करण्यात आली आहे. एखादे पुस्तक वाचल्यावर गांधीजींची माहिती आपल्याला कळते, मात्र प्रदर्शनाच्या माध्यमातून संपूर्ण जीवन प्रवासाची माहिती मिळते. त्यामुळे नागरिकांनी प्रदर्शनाला आवर्जून भेट द्यावी, असे यावेळी त्यांनी सांगितले. पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी म्हणाले की महात्मा गांधी यांच्या जीवनावर आधारित उत्कृष्ट अशी प्रदर्शनी लावण्यात आली असून नवीन पिढी व विद्यार्थ्यांसाठी अमूल्य अशी माहिती आहे. विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनाला भेट देऊन माहिती जाणून घेण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मनोगत केंद्रीय संचार ब्युरोचे क्षेत्रीय प्रसार अधिकारी हंसराज राऊत व महिला बाल विकास विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी कैलास घोडके यांनी केले. संचलन शिप्रा मानकर, आभार प्रदर्शन बाल विकास प्रकल्प अधिकारी नवनाथ घनतोडे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी केंद्रीय संचार ब्युरोचे सहाय्यक क्षेत्रीय प्रसार अधिकारी शशिकांत पटेल, एम टी एस सागर लाडोळे यांच्यासह इतरांनी परिश्रम घेतले व तसेच अंगणवाडी सेविका, मदतनीस व पर्यवेक्षिका यांचा सत्कार यावेळी कार्यक्रमात पोषण माहामध्ये उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल Amravati जिल्ह्याचा राज्यात तिसरा क्रमांक मिळाल्याबद्दल उत्कृष्ट कार्य करणाऱ्या अंगणवाडी सेविका, मदतनीस, पर्यवेक्षक यांचा जिल्हा परिषदेच्या महिला बाल विकास विभागामार्फत सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी सौरभ कटियार, पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, महानगरपालिका आयुक्त सचिन कलंत्री यांच्या हस्ते महिला व बाल विकास विभागाच्या खाली युनिटचा सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला. Bureau report, The Sting Operation News, Amravati.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव..